आपणा सर्वांना विदितच आहे की बकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित आनंदमठ या कादंबरीतील व भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील कोट्यावधी भारतीयांच्या उद्घोष बनलेल्या आणि भारतीय जनतेला प्रेरणा देणाऱ्या ऐतिहासिक वंदे मातरम गीतास दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दीडशे वर्ष पूर्ण झाली आहेत या ऐतिहासिक पर्वानिमित्त वंदे मातरम या संपूर्ण गीताचे आपण आता पुन्हा गायन करूया या निमित्तानं आपल्या सर्वांना उभा जागेवर राहण्याची विनंती मध्ये सभागृहाच्या पटलासमोर ठेवणे मान्य मुख्यमंत्री महोदय सन दोन हजार पाच चा अध्यादेश क्रमांक सात माननीय सभापती महोदय मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाचे अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वय सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक सात महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला मान्य उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री अध्यादेश क्रमांक अकरा भारतीय संविधानाचा अनुच्छेद दोनशे तेरा दोन अन्वे सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक अकरा मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगरपरिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला हे महसूल मंत्री सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक दहा महोदय मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाचे दोनशे तेरा दोन क अन्वे सन दोन हजार करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला अनुमतीने भारतीय संविधानाच्या दोनशे तेरा दोन क अन्वय सन दोन हजार पंचवीसचे चे अध्यादेश क्रमांक नऊ महाराष्ट्र कृषी उत्पन्न विकास व सुधारणा अध्यादेश सभागृह समोर ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला मंत्री सन दोन हजार पंचवीसचा चा अध्यादेश क्रमांक पंधरा बारा माननीय सभापती महोदय मी आपल्या अनुमतीने भारतीय संविधानाचा अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक बारा महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर हो ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला मान्य कामगार मंत्री सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक आठ महोदय मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाचा अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा चा अध्यादेश क्रमांक आठ महाराष्ट्र दुकाने व स्थापना नोकरीचे व सेवा शर्तींचे विनियमन सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आलो सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या पुरवणी मागण्या सादर करणे मान्य अर्थमंत्री मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा पुरवणी मागण्या सभागृहाला सादर करीत आहे सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षाच्या पुरवणी मागण्या सभागृहाला सादर करण्यात आल्या आहेत सदर हू पुरवणी मागण्यांचा विवरणपत्राच्या प्रती र सदस्यासाठी राखून ठेवलेल्या टपालखानाद्वारे वितरित करण्यात येत आहेत सदर प्रकाशन विधानमंडळाच्या डब्ल्यू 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 डॉट एम एल एस डॉट ओ आर जी डॉट इन या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल मी सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याची जाहीर करणे दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना माननीय राज्यपालांची अधिसंमती संबंधीची यादी सचिव वाचून दाखवते राज्यपालांची अधिसंमती मिळाली एक सन दोन हजार पंचवीस ची विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याहत्तर महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस दोन सन दोन हजार पंचवीस ची विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याहत्तर महाराष्ट्र कर, कर व्याशाय किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांनी प्रदे असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत सुधारणा व विधीग्राहीकरण विधेयक दोन हजार पंचवीस तीन सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शहात्तर महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मल व पुनर्विकास दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस चार सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्याहत्तर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस पाच सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणऐंशी महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा व गायीकरण विधेयक दोन हजार पंचवीस सहा सन दोन हजार पंचवीसचे चे क्रमांक ऐंशी महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर सुधारणा विधेयक क्रमांक पंचवीस सात सन दोन हजार पंचवीसचे चे विधानसभा विधेयक क्रमांक एक्क्याऐंशी महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सभापतींनी सभापती तालिका निर्देशित करणे महाराष्ट्र विधान परिषद नियम आठच्या पोटनियम एक अन्वे मी खालील सदस्यांची सभापती तालिकेवरती नामनियुक्ती करत आहे अमित गोरखे दोन श्री कृपाल तुमाने तीन श्री अमोल मिटकरी चार श्री धीरज लिंगाडे पाच श्री सुनील शिंदे शासकीय विधेयके पुरस्थापना पंचवीस विधान विधानपरिषद विधेयक क्रमांक तेरा जयकुमार गोरे मान्य मंत्री महोदय माननीय सभापती महोदय सन दोन हजार पंचवीस चे विधानसभा क्रमांक तेरा विधान परिषद आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी प्रस्ताव असा आहे की सोन दोन दोन हजार पंचवीस चे विधान परिषद विधेयक क्रमांक तेरा महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार परिषद विधेयक क्रमांक तेरा महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मा मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होईचे बहुमत आहे होईचे बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला मंत्री सभापती महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक तेरा महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो विधेयक मांडले सन सन दोन हजार पंचवीस चे विधान परिषद विधेयक क्रमांक तेरा महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक दोन हजार मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायत व औद्योगिक विधेयक दोन हजार पंचवीस माननीय मंत्री मोदय श्री उदय सावंत क्रमांक चौदा मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगरपरिषदा व नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक वीसशे पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे परिषद विधेयक क्रमांक चोवीस मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक प्र क्रमांक चौदा मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्या सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयचे बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला मंत्री महोदय महोदय मी आपल्या अनुमतीने सन वीसशे पंचवीसचे वी क्रमांक चौदा मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगरपरिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक वीसशे पंचवीस मांडतो सन दोन हजार पंचवीसचे परिषद विधेयक क्रमांक चौदा मुंबई महानगरपालिका महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगरपंच परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले एक घोषणा करतोय सर्व सन्मान्य सदस्यांना कळविण्यात येते की भारतीय गणराज्याच्या पंच्याहत्तरव्या वर्ष पूर्ती निमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधानसभा सभागृहात झालेल्या चर्चेला माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तरा दाखल केलेले भाषण पुस्तक स्वरूपात महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल श्री आचार्य देव्रतजी शुभ हस्ते मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार सायंकाळी वाजता माननीय राज्यपाल महोदयांचे कार्यालय व निवासस्थान लोकभवन सिव्हिल लाइन्स नागपूर येथे समारंभपूर्वक प्रकाशित करण्यात येत आहे सर्व सनामा सन्माननीय सदस्यांनी या पुस्तक प्रकाशन सोहळ्यास उपस्थित राहावे कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका संबंधित विधिमंडळ पक्ष कार्यालयाकडून आपल्याला वितरित करण्यात येत आहेत कार्यक्रम स्थळी पंधरा मिनिटे अगोदर एक गोष्ट आपण सर्वांना विदित आहेच की राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे दरवर्षी महाराष्ट्र विधीमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशन कालावधीत राज्यातील विद्यापीठातील राज्यशास्त्र व लोक प्रशासन या विषयाच्या अभ्यास करणाऱ्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी संसदीय अभ्यास वर्गांचे आयोजन करण्यात येते त्यानुसार या वर्षी सुद्धा दिनांक नऊ ते, तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस काला या कालावधीत एक्कावनव्या संसदीय अभ्यास वर्गाचे आयोजन करण्यात आलेले आहे सदर संसदीय अभ्यास वर्गाचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री यांच्या शुभहस्ते व सर्व मान्यवरांच्या सन्मान्य उपस्थितीत मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता विधानपरिषद सभागृह विधानभवन नागपूर येथे होणार आहे संसदीय अभ्यासवर्गासंबंधीची निमंत्रण पत्रिका व कार्यक्रम पत्रिका सर्व मान्य सदस्यांना त्यांच्यासाठी राखून ठेवण्यात आलेल्या टपाल खनाद्वारे वितरित करण्यात आलेली आली आहे तरी सर्व मान्य सदस्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी संसदीय अभ्यास वर्गास उपस्थित राहून व्याख्यानाचा लाभ घ्यावा प्रस्ताव प्रस्ता। नागपूरचं ऐतिहासिक अधिवेशन आपण करतोय आज सकाळी अधिवेशनाला आल्यानंतर कुठेही धक्काबुक्की झाली नाही त्याबद्दल सभापती सभापतींचं अभिनंदन आणि पुढचे आठ दिवस पासेसवर दादा मुख्यमंत्री मोदय येत आहेत असंच पुढच्या आठ दिवसात रविवारपर्यंत हेच दादा राहिलं तर किमान आमदारांना सन्मानांना मागच्या वेळा आमच्या भगिनींनी तक्रार केली होती त्यामुळं थोडी काळजी घ्यावी आणि दुसरी एक सभापती मोदय मुख्यमंत्री मोदय येत आहेत काल इंडिगोमुळं अनेकांना त्रास झालेला आहे किमान रविवारी जाताना एअर इंडियाला सांगून काही विमानाची व्यवस्था करता आली तिकीटं सगळेच विकत घेतात तर तशा पद्धतीचं आपलं एखादं पत्र जाऊन एखादी व्यवस्था स्वतंत्रपणे करता आली तर तिकीटं सगळेच विकत घेणार आहेत त्यामुळे जाऊ शकतील कारण की सगळेच चार्टर्डमधनं येऊ शकत नाहीत कुठं आहे प्रसाद कुठे तेच म्हणणं च प्रसादकडेच बघितलं मी त्यामुळे एक मुंबईला आणि एक पुण्याला जर करता आलं तर करावं अशी माझी विनंती आहे पुढील प्रमाणे शोकप्रस्ताव मांडतो श्रीमती निर्मला शंकरराव ठोकळ व श्री प्रकाश केशवराव देवळे <sniff machines> माजी विधानपरिषद सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव दुःख व्यक्त करते श्रीमती निर्मला शंकरराव ठोकळ माजी विधानपरिषद सदस्य यांचा अल्पपरिचय कैलासवासी निर्मला शंकरराव ठोकळ यांचा जन्म चोवीस एप्रिल एकोणीसशे अडोतीस रोजी झाला त्यांचे शिक्षण एम ए पर्यंत झाले होते कैलासवाशी ठोकळ यांनी इंदिरा महिला गृहनिर्माण संस्था महिला सहकारी बँक जिजामाता महिला ग्राहक संस्था महिला सहकारी कागद कारखाना तसेच सावित्री फुले तारण सहकारी संस्थेची स्थापना केली होती त्यांनी महिला आर्थिक विकास मंडळाच्या अध्यक्ष म्हणूनही उत्तम कार्य केले होते त्यांनी राष्ट्र विकास शिक्षण संस्था तसेच महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनरल सेक्रेटरी म्हणूनही काम पाहिले होते सोलापूर जिल्ह्यातील अनेक शैक्षणिक तसेच सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता कैलासवासी ठोकळ या सण एकोणीसशे बासष्ट एकोणीसशे एकोणसत्तर या काळात सोलापूर महानगरपालिकेच्या सदस्य होत्या त्या सन एकोणीसशे बहात्तरमध्ये सोलापूर शहर दक्षिण या मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर तर सन एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर राज्यपालाद्वारे अशा या ज्येष्ठ समाजसेविकेचे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले कैलासवाशी प्रकाश केशवराव देवळे माजी विधान परिषद सदस्य यांचा अल्प परिचय केला वर्षी फक्त एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथे झाला त्यांचे शिक्षण पदवीपर्यंत झाले होते कैलासवासी देवळे यांना पुणे येथे कलायात्री संस्था स्थापन करून नियोदित कवी व लेखकांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले तसेच त्यांनी त्रिदल पुणे ही क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करणारी संस्था स्थापन करून त्याद्वारे स्वातंत्र्य सैनिक तसेच विविध क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या पुणेकर व्यक्तींचा गौरव करण्याचा उपक्रम सुरू केला होता त्यांनी मायेची सावली या मराठी चित्रपटाचीही निर्मिती केली होती पुणे शहरातील अनेक सामाजिक सांस्कृतिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता कैलासवासी देवळे सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये महाराष्ट्र विधानसभा सदस्याद्वारे महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून प्रस्ताव संमत करावा अशी विनंती करतो सदस्यांनी खाली बसावे शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे प्रस्तावाची एक प्रत विधानमंडळाचे स्मृतीपत्र शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येईल आता मी सभागृहाची बैठक स्थगित होत आहे मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल जहाँ पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का पुष्प वर्षा करके स्वागत किया जा रहा है सुमन वृष्टि नभ संकुल भवन चले सुखकंद चढ़ी अटारिंद देख ही नगर नरवृंद आज अगर देखें तो त्रेता युग सरीखी पुनरावृत्ति हो रही है जब त्रेता युग में भगवान श्री राम राज्याभिषेक के लिए लंका विजय करके स्थापना के लिए अयोध्या आए थे तो नर नारी खग वृंद सब ने पुष्प वर्षा करके स्वागत किया था और आज ध्वजारोहण होना है धर्म ध्वजा का फहराया जाना है आरोहण होना है भगवान श्री राम के काज को संपूर्ण करना है और आज वही उत्साह वही ऊर्जा अयोध्या के इस फिजाओं में है कि जहाँ पर पुष्प वर्षा हो रही है लोग आह्लादित हैं उत्साहित हैं उमंगित हैं ऊर्जस्वित हैं क्योंकि आज संकल्प से सिद्धि का दिन है और आज सनातन संस्कृति के भारत भारतीयता के शिखर पर ध्वजारोहण का दिन है रुसई का आपने और स्पष्ट तौर पर भगवान शंकर ने कहा है कि अयोध्या च पर ब्रह्म सरयू सगुण पमान तन निवासी जगन्नाथ सत्यम सत्यम वदाम में हम। स्पष्ट तौर पर आज ये आप जो दृश्य देख रहे हैं स्वस्तिवाचन का प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का जो स्वागत किया जा रहा है अयोध्या के वासियों के द्वारा तो कहा जाता है कि अयोध्या के वासी स्वयं जगन्नाथ स्वरूप हैं भगवान श्री राम लला की ये जो दिव्य धारा है जिसको सूर्यवंश की पवित्र धारा के तौर पर भी जाना जाता है सरयू यहाँ पर साक्षी रही हैं उन महान पलों का और आप देख रहे हैं कि हम सब इन अद्भुत क्षणों की साक्षी जब प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वयं अभिवादन स्वीकार कर रहे हैं तो इस कार्यक्रम का शुभारंभ अयोध्या वासियों के अभिवादन के कार्यक्रम के साथ शुरू हुआ है और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इन सभी का अभिवादन करते हैं जिनके मन में राम बसते हैं जिनके जहां पर कण कण में राम बसते हैं और आप ये अद्भुत तस्वीरें देख रहे हैं श्री अयोध्या धाम से जहां पर कोना कोना इस वक्त जय श्री राम के उस स्वर से गुंजायमान है और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी की जो खुद की तपस्या है इस अद्भुत क्षण के साक्षी होने के इस पूरे सफर में वो भी अद्भुत अभूतपूर्व अतुलनीय। स्पष्ट तरीके से आप रामधुन सुन रहे हैं आप देख रहे हैं कि किस तरीके से ऊर्जस्वी अयोध्या इस समय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी का पुष्प वर्षा करके स्वागत कर रही है और त्रेता युग में कुछ ऐसी स्थितियां थी जब भगवान श्री राम दिग्विजय करके लौटे थे लंकाधिपति रावण को हरा कर और धर्म स्थापना करके लौटे थे तो निश्चित तौर से ऐसे ही वृष्टि हुई थी ऐसे ही पुष्पवृष्टि हुई थी सुमन वर्षा हुई थी अयोध्या में दीपोत्सव जैसी स्थिति थी और आज जब सांस्कृतिक अभ्युदय के नए अध्याय लिखा जा रहा है